नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. मागील काही दिवसांपासून बीड जिल्हा विविध कारणांमुळे संपूर्ण राज्यभर गाजत आहे. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी बीडच्या केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच_संतोष_देशमुख यांची अपहरण करून अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणामुळे राज्यभरात खळबळ उडाली होती. या घटनेला आठवडा उलटून गेला आहे. मात्र या गुन्ह्यातील 7 पैकी केवळ 4 आरोपींनाच अटक करण्यात आली आहे. चौथा आरोपी विष्णू चाटे याला कालच पोलिसांनी अटक केली असून इतर 3 आरोपी मात्र अद्यापही मोकाटच आहेत. या प्रकरणी आज गेवराईचे आमदार_विजयसिंह पंडित यांनी राज्याच्या विधिमंडळात जोरदार आवाज उठवला. मयत सरपंच_संतोष_देशमुख यांचा शवविच्छेदन अहवाल जशास तसा त्यांनी सभागृहामध्ये वाचून दाखवला. यावेळी संपूर्ण सभागृह हे सुन्न होऊन ऐकतच राहिले. पाहुयात आमदार_विजयसिंह पंडित नेमकं काय बोलले ते.
नियम 101 अन्वये अल्पकालीन चर्चामधील बीड जिल्ह्यातील मस्साजोग व परभणी येथील ज्या दुर्दैवी घटना घडल्यात अध्यक्ष महोदय, त्याच्यावर चर्चा करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. मी या सभागृहाचा, या कायदेमंडळाचा इथं पहिलीच माझी ही टर्म आहे आणि हे पहिलंच अधिवेशन आहे, परंतु दुर्दैवानं अशा दुष्कृत्यावर पहिल्याच अधिवेशनात पहिल्यांदाच मला बोलण्याची त्या ठिकाणी बोलावं लागलंय. हे दुर्दैवच म्हणावं लागेल. पण असो, 3.75 लाख लोकांनी या सभागृहामध्ये, या कायदेमंडळामध्ये, राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जिथं कुठं अन्याय होतोय त्याला कुठंतरी आपण वाचा फोडली पाहिजे, अन्यायग्रस्ताला न्याय दिला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्हाला इथं पाठवलंय, याची जाणीव मला आहे. कालपासून 101 अन्वये चर्चा चालू आहे.
अधिवेशन हे 3-4 दिवसापासून सुरू झाल्यापासून हा विषय मस्साजोगचा, जो की अतिशय गंभीर आहे, हा संबंध महाराष्ट्रामध्ये गाजतोय. अध्यक्ष महोदय, सगळ्या महाराष्ट्रामधनं फोन, आमचे जे काही अप्तेष्ट आहेत, मित्र परिवार आहे, त्यांचे फोन आम्हाला येतात की बीड जिल्ह्यामध्ये काय चाललंय, हा जो काही प्रकार सांगितला जातो तो खरा आहे का? अशा पद्धतीनं पहिलेच आमच्या बीड जिल्ह्याची ओळख ही दुष्काळग्रस्त ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये परत अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटनाची माध्यमातून एक चुकीची ओळख जिल्ह्याची संबंध महाराष्ट्रामध्ये जातीये. ही बाब आमच्यासारख्या तरुण लोकप्रतिनिधीला विचार करण्यासारखी आहे. तसं पाहिलं तर मी थोडं बीड जिल्ह्याची पार्श्वभूमी इथं सांगल. हा बीड जिल्हा पुरोगामी विचारसरणीचा हा जिल्हा आहे. या बीड जिल्ह्याने प्रति सरकार म्हणून ज्यांना ओळखलं जायचं ते क्रांतिसिंह नाना पाटील, त्याचबरोबर अल्पसंख्याक असणारे पाथर्डी येथून आलेले नगर जिल्ह्यामधनं बबनराव ढाकणे असतील किंवा आमचे द्वारकादासजी मंत्री असतील, त्यानंतर केशर काकू क्षीरसागर असतील किंवा लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, यांना देशाच्या सभागृहामध्ये पाठवत असताना मतदारांनी, जनतेनं कुठेही जात पात तिथं पाहिली नाही, हे मला इथं नमूद करावं असं वाटतं. त्याच्या पुढे जाऊन मोठ्या भक्तिभावानं जेवढा सन्मान भगवान गडाला केला तेवढाच नारायणगड आणि मच्छिंद्रनाथ गड याचाही या जिल्ह्यातल्या जनतेने केलाय. त्याच्यामुळे माझ्या जिल्ह्याची ओळख ही एक संत महंतांची पावनभूमी म्हणून त्या ठिकाणी आहे. परंतु अशा ज्या काही घटना आहेत याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय अतिशय चुकीची ओळख किंवा जिल्ह्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा लोकांचा, महाराष्ट्रातील जनतेचा बदलता कामा नये. ही जी काही घटना झाली आहे या घटनेच्या बाबतीत सर्व सभागृहामध्ये याच्यावर चर्चा झाली आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना झाली. निर्घृणपणे हत्या संतोष देशमुख या युवा सरपंचाची झाली आहे. 3 वेळेस सरपंच राहिलेले हे संतोष देशमुख इथं निश्चितपणानं उल्लेख केला पाहिजे. त्यांचं कार्य आणि कर्तृत्व त्याच्यामधून दिसून येतं. राज्य सरकारचे अनेक पुरस्कार स्वच्छतेच्या बाबतीत, स्मार्ट विलेजच्या बाबतीत त्या संतोष देशमुखांनी ग्रामपंचायतला मिळवून दिलेले आहेत. अशा या तरुण अशा सरपंचाची हत्या होणं ही आमच्यासाठी अतिशय शर्मेची बाब आहे. मी ही घटना झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या गावामध्ये दादा गेलो होतो आणि मी तिथूनच त्या डॉक्टरांनी यांचं पोस्टमार्टम केलंय त्यांना मी मोबाईलवरून त्यांच्याशी संपर्क केला होता. इथं सन्माननीय सदस्यांनी नमूद केल्याप्रमाणे त्यांचे जे काही फोटोग्राफ्स आहेत ते आले, त्याची कशी अवस्था होती त्या बॉडीची ते सांगितलं. परंतु ज्यांनी पोस्टमार्टम ज्या डॉक्टरनी केलंय त्या डॉक्टरचं सांगणं असं होतं की एकही शरीरामधला अवयव त्यांचा जे काही आहे पूर्ण चेंदामेंदा झालेला होता. त्यांच्या बरगड्या असतील, त्यांच्या किडन्या असतील, लिव्हर असेल, एकही अवयव पूर्ण त्याला इतका मार दिलेला होता, त्याचा पूर्ण मध्ये चेंदामेंदा झालेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय निर्घृणपणे त्या संतोष देशमुखची हत्या केली गेलेली आहे. मला एवढंच म्हणायचंय की हे महायुतीचं सरकार दादा आपल्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करतंय. सरकार शासन काय असतं, न्याय कसा द्यायचा, जिथं कुठं अन्याय झालाय तिथं कठोर अशी त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे. मला असं वाटतं की याच्यामध्ये पोलिसांचा सुद्धा, केज पोलीस विशेष करून यांचा हलगर्जीपणा इथं दिसून येतो. त्यांच्यावर सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी कुठंतरी त्यांची जबाबदारी निश्चित केली पाहिजे केज पोलिसांची, आणि त्यांच्यावरही याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये हा जो काही खटला आहे हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टावर येणं हे गरजेचं आहे, कारण याचा सोक्ष मोक्ष जितक्या लवकर लागेल त्याच्या माध्यमातून दादा हे जे काही झालेली घटना आहे, झालेलं दुष्कृत्य आहे, हे शासन कशा पद्धतीने हे महायुती सरकार कुणाची त्या ठिकाणी गय करत नाही. ज्यांनी कोणी चूक केली आहे, ज्यांनी कोणी हे दुष्कृत्य केलंय, एक तर त्याच्यामधले सगळे आरोपी हे अजून अटक झालेले नाहीयेत. ते आरोपी लवकरात लवकर अटक करण्यासाठी आपण अध्यक्ष महोदय इथून निर्देश आपण दिले पाहिजेत. आणि SIT माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गठीत केली आहे. या SIT मध्ये निवृत्त जे जे काय आहे न्यायमूर्ती उच्च न्यायालयाचे ते त्याच्यामध्ये असले पाहिजेत. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चलावा आणि लवकरात लवकर हे जे कोण दोषी आहेत यांच्यावर त्या ठिकाणी यांना शिक्षा व्हावी, फाशीसारखी शिक्षा यांना झाली पाहिजे, अशा पद्धतीनं हा खटला चलावा. याच्यामध्ये स्पेशल पीपी सुद्धा आपल्याला जर का नेमता आला तर ते सुद्धा नेमण्याचं काम माननीय अध्यक्ष महोदय याच्यामध्ये झालं पाहिजे, अशा पद्धतीची एक विनंती आपणाला या ठिकाणी करतो. सभागृहाच्या वतीनं कैलासवासी संतोष अण्णा देशमुख आणि परभणी येथील घटनेतील जो काही मृत आहे त्या विधी महाविद्यालयातील तरुणाला, या दोघांनाही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.